आपण पाहतोय की एक माऊली चालता येत नाही. वयाच्या चौथ्या वर्षी भिंतीवरून पडल्याचं निमित्त झालं आणि त्यांचा पाय काम करेनासे झाले, परंतु त्यांनी या अपंगावर मात करत रंगाच्या तिच्या भेटीसाठी निघालेले आहेत. गेले 7 वर्षापासून ते माऊलीची वारी चुकवत नाहीत. त्यांचा एक संदेश आहे की तुमची मनाची जर तयारी असेल तर तुम्ही शरीराच्या कोणत्याही व्यंगावर मात कराल. अगदी चालता नको येऊ द्यात, परंतु पंढरीच्या भेटीची ओढ जर तुमच्या मनामध्ये असेल तर पांडुरंग तुम्हाला पंढरीत भेट दिल्याशिवाय राहणार नाही. हे माऊली पंढरपूरला निघालेले आहेत. माऊली कुठून आले?
चांदकवरनं, वाईवरनं.
वाय कधीपासून, किती वर्षापासून तुम्ही येत आहे?
वाई. 2003 पासून.
2003 पासून.
हा.
किती वेळ, किती दिवस लागतात का ह्यांच्या बरोबर? आता दरवर्षी असता सोपान सोपान काकाच्या पालखी पालखी बरोबर
दरवर्षी बरोबर असतो. हा. हा, दरवर्षी.
दरवर्षी. काय तुम्ही लहानपणापासून असते तुम्हाला हे पोलिओ झाला?
नाही, पडलं होतं नुसतं, निमित्त असतं, पडलं होतं म्हणून.
कुठनं?
कटाड्यावरून.
हा, किती, कधी, किती वर्षापूर्वी?
तिसरी चौथीत असताना.
हा, आणि तेव्हापासून खालचं पाय पाय हे झाले का?
हा.
पाणी प्यायचे का माऊली? पाणी प्यायचे का?
तेव्हापासून.
तेव्हापासून पण दरवर्षी नेम आहे, दरवर्षी नेम, वारी चुकवायची नाही.
नाही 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 नाही.
पाणी प्यायचे.
बघा माऊली, मनाची जर आपल्याला तयारी असेल, मनाची तयारी असेल तर माणूस कशावरही मात करून पंढरीच्या भेटीसाठी जात असतो.
होय.
जात असतो.
हे पांडुरंग, हे माऊली आपल्या व्यंगावर मात करून चालता येत नाही, परंतु त्यांच्याकडं पांडुरंगाच्या भेटीची ओढ आहे आणि त्या ओढीने ते पांडुरंगाच्या भेटीसाठी निघालेले आहेत. खरं तर त्यांचा आदर्श घेतला पाहिजे की तुम्हाला मनाची तयारी असेल तर तुम्ही शरीराच्या कोणत्याही व्यंगावर मात करून पांडुरंगाच्या भेटीसाठी निश्चितच तुम्ही पोचाल. धन्यवाद. नाव काय आपलं माऊली?
संतोष चव्हाण.
संतोष चव्हाण. गाव?
वाई.
वाई. वाईचे संतोष चव्हाण हे निघालेले आहेत पांडुरंगाच्या भेटीसाठी. आपण बघतोय की त्यांना चालता येत नाही, परंतु त्यांच्या मनामध्ये मात्र पांडुरंग आहे आणि पांडुरंग त्यांना पंढरीला पोचवल्याशिवाय राहणार नाही, अशा प्रकारचा दृढ विश्वास त्यांच्या मनामध्ये आहे. माऊली, धन्यवाद.